नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. पैशाने गरीब पण विचारांनी श्रीमंत. हिरण्यगर्भ श्रीमंती सगळ्या माहिती आहे. श्रीमंत, पैसा अडका भरपूर असलेला, सात पिढ्या बसून खाणार हे परवलीचे बोलणे आपण ऐकत असतो. पण आताच्या धावपळीच्या जगात सर्वजण पैशासाठी धावत असतात. पाटीलकी म्हणजे पैसा असं सगळ्यांना माहीत आहे. गावात मान, मोठा वाडा, घरी राबायला गडी माणसे, बायका, येणाऱ्या जाणाऱ्यांना मान अदबीने करणारे पाटील काका काकू. काकू छान स्वयंपाक करायच्या स्वतःच्या हाताने. त्यांच्या हाताचा चहा प्यायला लोक खास घरी येणार. वहिनी चहा हवा करत. पाटील काका काकूंना एकच मुलगा होता. अभ्यासात त्याचा जास्त लक्ष नव्हते. मित्रमंडळीत जास्त रमायचं. मित्रही त्याच्याजवळ पैसा आहे म्हणून त्याच्या अवतीभोवतीच असायचे. पाटील काकू त्याला रागवायच्या. तसा तो अजून अजून त्रास द्यायचा. काय करणार आहे, हा माझा हक्काचा पैसा आहे, मी घेणारच. तू ते आल्या गेल्यांचेच पहा, कर त्यांचं. काकांनाही उलटून बोलायचं. काकांचे एक मित्र गायकवाड नावाचे काकांच्या पुढे त्याला रागवायचे. इथे त्रास देऊ नकोस वरवर म्हणायचे. समजवण्याच्या बहाण्याने ते आपल्या घरी न्यायचे. पण घरी नेल्यावर त्याला पाटील काका काकूंच्या विरुद्ध भडकवायचे. खूप पैसा आहे तुझ्या बापाकडे, काय करणार आहे? ए तू एकुलता एक आहेस, छान पलंगावर बसून खा, काही करायची शिकायची गरज नाही. गायकवाडांना एक मुलगी होती. तिला काही आजार होता, त्यामुळे जी बौद्धिकता वाढ झाली नव्हती. ती शाळेत जात नव्हती. चौथी शिकली होती. तिला सांभाळणं मुश्किल झाले होते गायकवाडांना. त्यांनी बायको त्यांची बायको मोठी कजाग होती, त्यामुळे कोणी जास्त त्यांच्याकडे जात येत नसत. घर पण स्वच्छ ठेवत नसे. पैसा भरपूर होता, पण देण्याची दानत नव्हती. पाटील काका काकू त्यांना काही लागेल ती मदत करत असे. पाटील काका काकूंना माहीत नव्हतं आपल्या मुलाला भडकवायचं काम गायकवाडच करत आहेत म्हणून. पाटील काकांचा मुलगा प्रथमेश दिसायला छान होता, अभ्यासात हुशार होता, पण अभ्यास करत नव्हता. शाळेत जायच्या बहाण्याने घरातून निघायचा, पण गायकवाड काका मुद्दाम त्याला आपल्या घरी घेऊन जायचे. आपल्या मुलीबरोबर घेऊन जाणार, ती त्याच्या अंगाला हात लावणार. प्रथमेशला ते आवडत नव्हतं, पण काकांच्या सांगण्यावरून तिला हात लावू द्यायचा. मग काका त्या दोघांना आपल्या मिठीत घ्यायचे. जीव गुदमरायचा प्रथमेशचा, पण काका सोडायचे नाही. काका खूप विचित्र वागायचे. त्यांचे हावभाव खूपच विचित्र असायचे. त्यांची बायको हे सगळं पाहायची. ती पण प्रथमेशच्या अंगाला हात लावून फिरवायची. त्याला ते नको असल्यास पण त्याची सुटका होत नव्हती.
त्याचा डब्बा ते तिघेही खायचे. याला काहीच ठेवायचे नाही. शाळा सुटायची वेळ झाली की तो बळजबरीने बाहेर पडायचा. घरी जायचा, पण कोणाशी जास्त बोलायचा नाही. मित्रांबरोबरही तो कमीच वेळ घालवायचा. असे सलग एक आठवडे झाले. शाळेचे शिंदे मास्तरांनी त्याच्या मित्रांना विचारले. मित्र म्हणाले, आम्हाला माहीत नाही. आजकाल तो आमच्याशी पण खेळायला येत नाही. आमच्याशी पण बोलत नाही. त्या गायकवाड काकांकडे जातो. आम्हाला त्या काकू आवडत नाही म्हणून आम्ही जात नाही त्यांच्याकडे. शिंदे मास्तरांनी एकदा प्रथमेशच्या घरी जाऊन बसून यावे म्हणून शाळेतून लवकर निघाले. पण तिथे मध्येच गायकवाड भेटले म्हणून त्यांच्याशी बोलण्यात वेळ गेला. ते शिंदे मास्तरांना पाटीलकडे जाऊ दे न देण्याचे मुद्दाम इकडच्या तिकडच्या फालतूच्या गप्पा मारत राहिले. शिंदे मास्तरांना थोडी शंका आली. ते म्हणाले, चला तुमच्या घरी जाऊन मस्त गप्पा मारू. गायकवाड थोडे घाबरले, पण बळेबळे हसत विचार विषय टाळला. परत दुसरे विषय काढत बोलत राहिले. गायकवाडांच्या विचारात दारिद्र्य ओथंबून वाहत होतं. शेवटी मास्तरच म्हणाले, शाळा सुटायची वेळ झाली, मला शाळेत जावं लागेल. परत कधी भेटलात तर निवांत गप्पा मारू. पाटील काकूंना सात आठ दिवस झाले प्रथमेश शाळेत जात नाही आहे हे माहीत नव्हतं. काकूंना वाटायचं दहावीचं वर्ष आहे तर न बोलता आता अभ्यासाचं मनावर घेतलं असेल म्हणून गप्प गप्प असेल मुलगा. तरी त्या प्रथमेशला बोलतं करायचे प्रयत्न करत होते. शिंदे मास्तर एक दिवस सकाळी सकाळी चहाचे निमित्त करून पाटील काका काकूंकडे आले. बऱ्याच गप्पा रमल्या. काकूंनी चहा दिला. चहा पीत पीत प्रथमेशची चौकशी केली. कसा अभ्यास करतो वगैरे. मुद्दामूनच तो सात आठ दिवस शाळेत येत नाही हा विषय काढलाच नाही. प्रथमेश आहे का घरी? शाळेत सोबत जाऊ म्हणत काकूंना विचारले. प्रथमेश पण नेहमीप्रमाणे शाळेत जाण्यासाठी तयार होता. शिंदे मास्तर व प्रथमेश सोबतच शाळेत जायला निघाले. नेहमीप्रमाणे गायकवाड प्रथमेशची वाट बघत वाट अडवायला समोर आले. पण शिंदे मास्तरांना पाहून रस्ता बदलला. प्रथमेश घाबरलेला आहे हे मास्तरांच्या नजरेतून सुटले नाही. तरीही ते त्याच्याशी शांतपणे बोलत चालत राहिले. शाळेत त्याच्या आधी अधूनमधून नजर ठेवून होते. इतर मित्र पण प्रथमेशची चौकशी जास्त न करता नेहमीप्रमाणे बोलत होते. एक दोन आठवडे ते रोज प्रथमेशच्या घरी जाऊन शाळेत घेऊन यायचे व सोडायचे. गायकवाडांची पंचायत झाली. त्यांना शिंदे मास्तरांचा राग आला. गायकवाडांची बायको मुद्दाम एक दिवस मास्तरांशी भांडली. तुम्ही मला धक्का मारलात म्हणून. पोलिसात तक्रार केली. कायदे बायकांच्या बाजूने. पोलिसांनी मास्तरांनाच टोपी घातली. प्रथमेश सोबत होता. मास्तर व गायकवाड काकूंचे भांडण झाले तेव्हा तोही घाबरून काय चालले आहे याचे म्हणत गोंधळला होता. पण कुठून बळ आले वा घरचे आईने आधी चांगले संस्कार केले त्याला स्वस्थ बसू देईना. पोलिसांसमोर धिटाईने तो बोलला, मास्तरांची काहीही चूक नाही. काकूंनीच माझ्यावरचा राग मास्तरांवर काढला. काकू प्रथमेशवर चिडल्या व त्याला उलटसुलट बोलू लागल्या. तो पण चिडला. मोठ्यामोठ्याने बोलत त्याने मग मागच्या काही दिवस गायकवाड काका काकू माझ्याशी कसे वागतात हे पोलिसांना सांगत असतानाच पाटील काका काकू पोलीस ठाण्यात पोहोचले. प्रथमेशचे बोलणे ऐकून विश्वासच बसत नाही आपल्या कानावर करत त्या प्रथमेशलाच मारायला लागले. पोलिसांनी पाटील काकूंना शांत केलं. प्रथमेशचा जबाब मुख्य साक्षीदार म्हणून नोंदवून घेतला. मास्तरांना सोडले व गायकवाड काका काकूंना दोषी ठरवत ताब्यात घेतले. मुलगी काही मुलगी काही कळत नसल्यामुळे तिलाच घरी ठेवले. तिची काळजी घ्यायला पाटील काकू पुढे आल्या. गायकवाड काकूंच्याच विचारांचे दारिद्र्य एवढे खालच्या पातळीला गेलेत का? गायकवाड काकींनी सांगितले की तुमचाच राग करतो. गावात तुम्हालाच मान मिळतं. सर्वजण तुम्हालाच विचारतात. तुमच्याकडे पैसा आहे. माझी मुलगी बरी नाही तर तुमच्या मुलाला बिघडवलं याच्याशी कोणी लग्न करणार नाही. मग मी त्याला आपला जावई करून घेऊन तुमची प्रॉपर्टी मग मीही हळूहळू आमच्या नावावर करून घेणार. असूया आणि फक्त असूयाच. पाटील काका काकू शिंदे मास्तरांनी बरं झाले वेळीच सावरलं प्रथमेशला करत देवापुढे हात जोडले. प्रथमेशला आपली चूक समजली व तो आता असायस लक्ष देत नाही. चांगले मित्र व वाईट मित्र यातला फरक समजायला लागला त्याला. पैशाने गरीब असले चालेल पण विचारांनी नको. विचारांची गरिबी लोकांना विनाशाकडेच घेऊन जाते. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.